कळावी एवढी आमची विनंती आहे. आणि जर या ठिकाणी नाही झालं तर निश्चित आमचा पुढचं जे पाऊल आहे ते आम्ही रास्ता रोकोच्या माध्यमातून पुढचं पाऊल आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सर्वांना नमस्कार. माझा परिचय, मी police inspector Patil, L C B local crime branch. परत माझ्याकडे होम डी वाय एस पीसुद्धा चार्ज आहे. मी तुम्हाला एक आश्वासित करतो की तुमचं जेव्हा इथं आंदोलन सुरू झालं तेव्हा साहेबांनी ही जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे की तुमच्या जे शिरड शहापूरचे आरोपी आहे ते क्राईम ब्रँचच्या लोकांनी अटक करायला पाहिजे आणि मी माझ्या टीम त्यासाठी ॲक्टिव्ह केलेलं आहे. तुम्हाला मी आश्वासन देतो का ताबडतोब ते आरोपी प्रयत्न करण्यासाठी आम्ही जेवढी आमची ताकद आहे, जे काही आम्हाला शासनाने सुविधा दिलेल्या आहे त्या सगळ्या वापरून आम्ही त्याला अटक करू, एवढं आपल्याला मी आश्वासन देतो. कोणावर पण अन्याय पोलीस डिपार्टमेंटमार्फत होणार नाही किंवा कोणाच्याही दबावाखाली याच्यात काम होणार नाही, एवढं मी आपल्याला आश्वस्त करतो. जे गुन्हेगार आहे त्यांना शंभर टक्के अटक केलं जाईल. माझ्या टीम आता कामाला लागलेलं आहे, पण तुम्हाला माहिती आहे टीम टीम ॲक्टिवेट झाल्यानंतर काही माहिती कलेक्ट करायला, आरोपीचं लोकेशन घ्यायला थोडा वेळ लागतो. मी तुम्हाला एवढी विनंती करेल की आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊ. एकदा एल सी बीनं कुठलाही मॅटर हातावर घेतल्यावर आरोपी सुटत नाही, सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे मी टारफे साहेबाला, डॉक्टर साहेबाला अशी विनंती करा की त्यांनी सुद्धा आमची आता आमच्या हातावर जर प्रकरण आलेलं आहे तेवढा विश्वास ठेवावा. आणि मी एल सी बीनं हा विश्वास इतक्या वर्षापासून जे काम केलं त्याच्यामुळे आमच्यावर लोकांना विश्वास आहे, तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट द्यायचं काम आम्ही करू, एवढं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच आम्ही पण या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचे आभार व्यक्त करतो की एक चांगली गोष्टच अशी झाली की आज साहेबांनी स्वतःहून तपास या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेकडे देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी एक कर्तव्यदक्ष अधिकारी या ठिकाणी आपल्यासाठी नेमणं ही फार मोठी या ठिकाणी उपलब्धी आहे. तुमच्या सर्वांच्या या ठिकाणी येण्याने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी दखल घेतली आणि साहेबांनी पण या ठिकाणी सांगितले की आम्ही लवकरात लवकर या संदर्भात हे घेऊ आणि साहेबांचं कामही त्या पद्धतीने आहे. मी आदरणीय माजी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी सूचना द्याव्या.
आदरणीय पाटील साहेब आज स्वतः इथे हजर झाले आणि जे पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा त्यांची नेमणूक केली. खरं म्हटलं तर एल सी बीकडे प्रकरण गेलं म्हणजे निश्चितच त्याचा म्हणजे त्याचा काहीतरी आरोपी निष्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. दोन दिवसापासून गिरासी साहेब असतील किंवा तिथले पी आय असतील यांच्याकडून प्रयत्न केलेले आहे, परंतु आरोपी नव्हते सापडत. परंतु आता एस पी साहेबांनीच मुद्दाम यांना नेमलं, त्यामुळे निश्चितच मला असा खात्री आहे की या एक दोन दिवसातच होतील. आणि जे आपण पुढचं पाऊल घ्यायचं म्हटलं, मला असं वाटेल की साहेबाच्या आश्वासनामुळे कदाचित गरजच पडणार नाही, त्याच्यापूर्वीच साहेब त्यांना अटक करतील आणि जी न्यायालयानुसार ज्याची जी शिक्षा असेल ती निश्चित त्या आरोपीला भेटल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती साहेब दुसरं आहे की असं आम्ही ऐकले की त्या आरोपीवर यापूर्वी सुद्धा काही गांजाचे वगैरे काही आरोप झाले, म्हणजे त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते सुद्धा तपास करा. म्हणजे हा आरोपी फक्त एकच करून शांत नाही, तर हा दुसऱ्याही गुन्ह्यात सामील आहे. त्यामुळं ते सुद्धा त्या गुन्ह्याचा सुद्धा आपण त्याचा अभ्यास करावा किंवा त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल याच्यापूर्वी झाले ते सुद्धा बघावं. आणि याच्यापेक्षा जास्ती झालं असेल तर त्याला कोणता आणखी जास्ती मोठे गुन्हे याच्यापेक्षाही जास्ती लावत असत असतील तर ते लावावे, जेणेकरून अशा आरोपींना परत अशी करण्याची हिंमत या परत या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाली नाही पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
तर याच्यामध्ये आमचं एक म्हणणं आहे की आरोपीची जी मानसिकता आहे ही ते ठरवून त्या पद्धतीनं ते प्लॅन केलेलं आहे की त्याला बाहेरच मारायचं, याच पद्धतीने करायचं. तो एक हळद कामगार होता आणि त्यांनी त्या क्षेत्रामध्येच काम करू नये अशा प्रकारचा एक दबाव आणि एक या पद्धतीची यंत्रणा त्याच्या मनामनामध्ये होती. आणि आज अक्षरशः व्हिडिओ व्हायरल झालेत आणि हे सगळे सर हे हळद कामगार आहेत, वीटभट्टी कामगार आहेत हे सर्व माणसं. आणि हे स्वतः आता भयभीत झालेले आहेत की याच पद्धतीने अशीच भूमिका उद्या लोक आणखीन घेतील, आमच्या मजुरीचेही पैसे देणार नाहीत आणि या पद्धतीनेच आम्हाला या ठिकाणी मारहाण होऊ शकते. त्यामुळे या अनेक महिला या ठिकाणी याच भूमिकेनं आलेल्या आहेत की आज त्या संदर्भात त्या आरोपीला अटक होत नाही तर उद्या आम्ही उद्या जर आम्ही एखाद्याचं गुत्त घेतलं तर उद्या आम्ही हळद काढूनही हे लोक आम्हाला पैसे द्यायची भूमिका राहणार नाही. त्यामुळे या बाबतीमध्ये खूप वेगळा यामध्ये विषय आहे सर. त्यामुळे आमची विनंती एवढी आहे की एक चांगला मेसेज या आपल्या माध्यमातून होऊन एक चांगल्या पद्धतीने हे मोकळं व्हावं, एवढी आम्ही आम्ही आपल्याला विनंती करतो सर.
डॉक्टर टारपे साहेब बोलले त्याप्रमाणे त्यांचं गुन्हेगार रेकॉर्ड तपासून डॉक्टर साहेब बोलले त्याप्रमाणे त्याचं गुन्हेगार रेकॉर्ड तपासून आम्ही त्यांच्यावर जे काही आमची कडक कायदे एम पी डी ए किंवा त्याच्यात त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई शंभर टक्के करू. आपण त्याबद्दल निश्चित राहावे. आणि ज्याप्रमाणे जर असे बोलले की यांना कोणी पैसे देत नसेल तर माझी अशा लोकांना एक विनंती राहील की तुम्ही ताबडतोब पोलीस कंप्लेंट करा. आणि ह्या तुमच्या घटनेचं एक तुम्हाला मी अजून एक सांगतो, आता तुम्हाला साहेबांनी जबाबदारी दिली म्हणून जसा व्हिडिओ माझ्याकडे आला मी संबंधित ठाणेदारांना ताबडतोब इन्स्ट्रक्शन दिली का ताबडतोब आरोपी ताब्यात घ्या म्हणून. ठीक आहे, आता त्यांचं काही टेक्निकल काही त्यांच्या घरचं लग्न वगैरे काहीतरी होतं, ते नव्हते ठाणेदार, दुसऱ्याकडे चार्ज होता, त्याच्यामुळे त्यांनी ते काही केलं नसेल ते ठीक आहे, त्याच्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करेल. परंतु आरोपी शंभर टक्के आरोप अटक होतील याची मी आपल्याला हमी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.